जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर वसुधा कर्णे, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र अंतर्गत Savitri News Channelमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आमच्या या चॅनल अंतर्गत आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असतो. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे देहभान ते आत्मभान. आजची सावित्रीची लेक जी तरुण आहे, तडफदार आहे, बेस्ट क्वालिफिकेशन होल्डर आहे, जी जगाच्या कोणत्याही प्रांतात गेली तरीही स्वतःला सिद्ध करण्यामध्ये अव्वल ठरत आहे, त्या सर्व सावित्रीच्या लेकींना मला आज एकच प्रश्न विचारायचा आहे. अगं युवतींनो, तुम्हाला देहभान खूप आलंय, पण आत्मभान आलंय का? आज आम्ही खूप मोठी मोठी पदं भूषवतोय, देश विदेशात प्रवास करतोय, पण आम्ही आमचे संस्कार आणि संस्कृती विसरत चाललोय का गं? आमच्या राजमाता जिजाऊ आणि आमच्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिलेले संस्कार आज आमच्याबरोबर चालतायत का? का आमच्या कपड्यांबरोबर आमचे संस्कारही आम्ही गल्लोगल्ली लटकवलेत? तर सावित्रीच्या लेकींनो, कपडे काय घालायचे हा संपूर्णपणे तुमचा चॉईस आहे, पण त्या कपड्यातून मी जर माझी संस्कृती आणि संस्कार दाखवत असेल तर त्यावर नक्कीच विचार केला पाहिजे. मला असं अगदी प्रकर्षानं तुम्हाला सांगावंसं वाटतंय की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या कारणासाठी स्वतः दगड खाऊन आपल्याला या परिस्थितीमध्ये आज उभं केलं आहे की आपण मोठ्यात मोठ्या पदाला भूषवू शकतो, आपण अंतराळात जाऊ शकतो आणि आपल्या हाताखाली कितीतरी लोकांना आपण कामाला ठेवू शकतो, अशी परिस्थिती आज आपल्याला आली आहे ती केवळ ज्ञानज्योती सावित्रीबाईंच्या प्रयत्नांनी. ते प्रयत्न आपण सहजी विसरतोय का? आम्ही ज्ञान तर खूप मिळवलं, पण आमचे संस्कार आणि संस्कृती आपण टिकवून धरली आहे का? संस्कार आणि संस्कृती ही शिकवून शिकल्या जात नाही, ती उपजत असते. संस्कृती ही विकृती होता कामा नये याचा विचार आपण सर्वांनीच आज करण्याची वेळ आलेली आहे. आपले संस्कार आपण आपल्या कपड्यांमधून दाखवतोय का? तर याचाही विचार आपण आज नक्कीच केला पाहिजे.
सावित्रीबाईंचे विचार, माता जिजाऊंचे विचार आज तळागाळामध्ये पोचण्याची गरज आहे आणि त्या विचारांवर कृती करण्याची गरज आहे. आज मला संपूर्ण स्वातंत्र्य मिळत आहे, स्त्री पुरुष समानता मिळत आहे, ती का, कशामुळे, कुणामुळे, हा विचार आपण करायला पाहिजे. काही वेळा खरंच काही युवतींकडे बघून असं वाटतं की हीच का माझी भारतीय नारी, जिच्यावर मी वर्षानुवर्ष गर्व करत होते, माझ्या संस्कृतीवर, माझ्या संस्कारांवर. पण आज गल्लोगल्ली माझ्या संस्कृतीची लक्तरं जेव्हा लटकताना दिसतात, खरंच वाईट वाटतं. तर युवतींनो, आपल्या खांद्यावर आपल्या संस्कृतीची, आपल्या संस्काराची, आपल्या घराण्याची, आपल्या गावाची, आपल्या देशाची धुरा आहे, हे कृपया विसरू नका आणि त्याप्रमाणे वागा. तुमच्याकडे आज शिक्षणाचं शस्त्र आहे. त्या शस्त्राचा उपयोग कत्तल करण्यासाठी करायचा आहे की त्या शिक्षणाचा उपयोग आपल्या संस्कृती आणि संस्कारांचा ठेवा जतन करण्यासाठी करायचा आहे, हे सर्वस्वी आज तुमच्या हातात आहे. हे सांगताना मला आज खरंच यातना होत आहेत की मी आज एका अशा टप्प्यावर उभी आहे जिथे मला खरं तर अभिमान वाटायला हवा की आज माझ्या कितीतरी सावित्रीच्या लेकी देश विदेशात जाऊन पोहोचल्यात, मोठी मोठी पदं भूषवत आहेत. पण याच वेळी जेव्हा सिंहावलोकन आपण करतो त्यावेळेला आपल्याला कळेल की हे सगळं करताना कुठंतरी आमचं पावित्र्य आम्ही गमावतोय का, आमचा संस्कारांचा ठेवा आम्ही गहाळ करतोय का, आमची संस्कृती आम्ही विसरत चाललोय का. धन्यवाद.